प्रेमाचं पान जोपर्यंत काळजीच्या फांदीला जोडलेलं असतं तोपर्यंतच ते टवटवीत असतं. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यशाच्या पायऱ्या चढत असताना मागे राहणाऱ्या लोकांशी चांगलाच व्यवहार करा, कारण माघारी उतरताना हे सर्वजण परत भेटणार आहेत. आयुष्यभराची सोबत हवी असते मनातलं सारं काही सांगायला, थोडं तुझं आणि थोडं माझं म्हणत मनातलं प्रेम जपायला. अंधाराला दोष देण्यापेक्षा स्वतः प्रकाशमान व्हा. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावा, काहीच उपयोग नाही. राग आणि प्रेम व्यक्त केलं जातं तिथे आपलं कोणीतरी असतं. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु अभ्यास, चिकाटी व संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. जर तुम्हाला वाटले की मी एकटा काय करू शकतो, तर एकदा सूर्याकडे पाहून विचार करा. तो एकटाच संपूर्ण जगाला प्रकाश देतो. जिथल्या ओट्यावर ज्येष्ठत्व स्थिरावलं तिथल्या घराचं हृदय सुखावलं. ऐकताना बऱ्याच लोकांचा हेतू समजून घेण्याचा नसतो, ते प्रत्युत्तर देण्याच्या उद्देशानेच ऐकतात. समाधान हे नेहमी आपल्याला हवे असलेल्या गोष्टींची पूर्तता नसते, तर आपल्याकडे जे आहे त्यासाठी आपण किती धन्य आहोत याची जाणीव आहे. पेरणीच्या हंगामात माणसं एखाद दुसरी येतात, तर कापणीच्या हंगामात घोळक्याने येतात. सुख ही दुःखाची छाया आहे की दुःख ही सुखाची सावली आहे, हेच जीवनाचं मोठं कोड आहे. आपल्यावर ओढवलेल्या प्रत्येक चांगल्या वाईट परिस्थितीला आपल्याला सामोरेच जावं लागतं. आता निष्ठा ही फक्त प्राण्यांच्याकडूनच शिकता येते, कारण माणूस हा प्राणी आता फक्त प्रतिष्ठाप्रिय झालाय. हिशोब करायची वेळ आली की समजायचं आपण प्रेमात नाही, व्यवहारात हरलो आहोत.